मराठा आरक्षणासाठी उभारलेल्या लढ्याला व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ राज्यात अनेक ठिकाणी मराठा सेवक वेगवेगळ्या मार्गाने निषेध नोंदवत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सकल मराठा समाज पनवेल महानगर यांच्या वतीने चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, खांदा कॉलनी येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. त्यांच्या या आंदोलनाला मराठा समाजाचा पाठिंबा असल्याचं सकल मराठा समाजाचे विनोद साबळे यांच्या वतीने सांगण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि जावळे पाटील असतील, मेटे साहेब असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील आणि आता मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे. आज आपण पाहिलं असेल की आज तेरा महिने होत आलेले आहेत, म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला पहिला लाठी हल्ला झाला आणि तिथून तो मराठा समाज जागा झालेला आहे आणि संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठी उभा आहे. काय मागणी आहे हो आमची की मराठा समाजाला, गरीब गरव गरजवंत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे. आम्ही ओबीसीतून का मागतोय? कारण दोन वेळा जेव्हा दोन हजार चौदा सालीसुद्धा आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं दिलं होतं, मराठा समाजाने ते ॲक्सेप्ट केलं होतं, परंतु हायकोर्टात रद्द झालं. दोन हजार सोळा साली जेव्हा पुन्हा क- कोपर्डीच्या माध्यम भगिनीवरती अन्याय झाला आणि मराठा समाज तेव्हा जागरूक झाला आणि तेव्हा जेव्हा दोन हजार अठराला पुन्हा पन्नास टक्क्याच्या वरचं सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, हायकोर्टाने ते तेरा टक्के बारा टक्के केलं तरी मान्य केलं होतं, चला आम्हाला मिळतोय ना बस. पण दोन हजार एकवीस साली ज्या वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द झालं, मग आता आम्हाला एवढं समजलेलं आहे की पन्नास टक्केच्या वरील आरक्षण टिकत नाही आणि म्हणून आता मराठा समाजाने मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली पन्नास टक्क्याच्या आतील मागणी केलेली आहे आणि ती मागणीसुद्धा करत असताना वेळोवेळी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तर छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी छत्रपती शपथ घेऊन सांगतो मराठ्यांना आरक्षण देईल. आज वाशी येथे लाखो करोडोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईला धडकण्यासाठी आलेला होता. आपण पाहिलं वाशी येथे लाखोंच्या जनसमुदायामध्ये मुख्यमंत्री आले, नुसते आले नाही, कागद घेऊन नाही, तर तो जी आर काढला, नोटिफिकेशन सगळे सोयीचं नोटिफिकेशन काढलं, ते जरांगे पाटलांच्या हाती दिलं लाखोच्या समोर आणि सांगितलं चौदा दिवसाच्या हरकतीनंतर आम्ही आरक्षण देऊ. पण आज चौदा दिवस नाही, कारण सत्तावीस जानेवारीला तो आम्हाला नोटिफिकेशन काढलं होतं. आज चोवीस सप्टेंबर, आठ महिने झालेले आहेत. म्हणजे आ आता परवा दिवशी आम्ही आमचे पुण्याचे बांधव मुख मुख्यमंत्र्यांना स्मरण करून देण्यासाठी आलो होतो. आम्ही तिथे गेलो होतो, मुख्यमंत्र्यांना विचारलं, आम्ही आमची मिटिंग झाली परवा दुपारी तीन वाजता वर्षा बंगल्यावर, तेव्हा त्यांना विचारलं, साहेब आम्ही तुम्हाला स्मरण करून द्यायला आलो आहोत, आम्ही कुठला इथं आमची काहीच मागणी नाही, आमची एकच मागणी आहे की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मान्य करा. आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे, अतिशय वाईट परिस्थिती झालेली. मी आताही त्यांना फोन केला, तिथे आताही त्यांचा शुगर लो लो आहे, बी पी लो आहे. मग आज आमचा मनोज जरांगे पाटील छत्रपती शिवरायांच्या नंतर मराठा समाजाचं नेतृत्व मिळालेलं आहे, आज ते नेतृत्व तुम्ही संपवताय की काय?
का वाट बघताय? आज काय मागण्या? तुम्ही नोटिफिकेशन काढलेलं आहे आठ लाखात, तुम्ही सांगता की आठ लाख नो हरकती होत्या. अहो आठ लाख हरकतींना का आठ महिने लागतात का? नाही लागत. करण्याची मानसिकता पाहिजे. तुम्ही आता करावे, कारण निवडणुका तुमचा प्रश्न बरोबर आहे की पत्रकारांचा बरोबर आहे, कारण लोकशाहीच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून जर का आमचा प्रश्न सुटत नसेल तर मग राज्यकर्ते किंवा विरोधी पक्ष कोणी असो सर्व आमच्याकडे दुर्लक्ष करतात, आम्हाला त्याची कल्पना आहे. पण या राज्यकर्त्यांनी आम्हाला जेव्हा शब्द दिला तो तो पाळला नाही. लोकसभेला आपण पाहिलेलं आहे पंचेचाळीस प्लसची वल्गना करणारे आज व एक डिजिटवरती आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे फक्त नऊ खासदार भाजपचे आलेले आहेत आणि एकूण सतरा आलेले आहेत. म्हणजे कुठे फोर्टी फाय प्लस अठ्ठेचाळीसपैकी आणि अठरासुद्धा आलेले नाहीत. त्याचं कारण ते की मराठा समाज जागृत झाला आहे आणि मराठा समाज हे माहीत झालेलं आहे आपली ताकद कुठे आहे, लोकसंख्येत ताकद आहे आपली आणि ती ताकद कुठं दाखवायची, आपण शस्त्र कुठलं काढायचं, तर या बोटाचं हे बोट तुमचं भवितव्य घडू शकतं. लोकसभेला या बोटाची ताकद दाखवले, विधानसभेला सुद्धा बोटाची ताकद दाखवणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.